नमस्कार. संपूर्ण भारत देश घडवण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आहुती दिली प्राणाची, त्या सर्व प्रथमतः मी त्या सर्व महापुरुषांना प्रथमतः मी वंदन करतो. मोजे आजोती येथील दलित वस्तीमध्ये निकृष्ट दर्जाचे काम जे कोण ठेकेदार आहे त्यांनी त्या कामामध्ये कमी प्रतीचं सिमेंट वापरण्यात आलेलं आहे. कमी प्र भुसभुशीत अशी एक माती मातीची वीट त्याच्यामध्ये वापरण्यात आलेली आहे आणि पाण्याचे बी कमी प्रमाण मारल्यामुळे हे बांधकाम म्हणजे निकृष्ट दर्जाचं झालं आहे. याच्यामुळे आपले आजोती ग्रुप ग्रा आजोती ग्रुप ग्रामपंचायतचे सदस्य तुकाराम बबन मिसाळ यांनी इंदापूर तहसील कार्यालयासमोर आजपासून आमरण उपोषण पुकारले आहे. तर मी आपल्या पी डब्ल्यू डी जे अधिकारी कोण असतील त्यांना मी विनंती करतो की लवकरात लवकर ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालून या आंदोलनकर्त्यांना उपोषणापासून प्रवृत्त करण्यात यावे, अन्यथा आम्ही सिंहा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि भीम शक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून उग्र स्वरूपाचे आंदोलन करू आणि हे आंदोलन रस्ता रोको आम्ही हे आंदोलन रस्ता रोको होईल किंवा इंदा हे कार्यालय कार्यालयाला टाळे ठोके आंदोलन होईल. त्याच्यामुळे लवकरात लवकर या आंदोलनाची दखल गांभीर्याने घ्यावी अशी मी विनंती करतो अधिकाऱ्यांना. धन्यवाद. जय भीम, जय भारत. एक एक पुढे ये. आणि.